सोमवार पासून जनजागृती संखला पार पडणार पाचवी पाणी परिषद उद्घाटन सोहळा नको आम्हाला पाणी द्या जग पूर्व भागातील गावांची एक मुख्य मागणी आहे रक्त घ्या पाणी द्या अशी मागणी करत चिखलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटनेचे सर्वे सर्वा श्री संत बागडे बाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली अंकलगी व बालगाव येथे एकशे तीसहून अधिक जणांनी रक्तदान केले पण ठोस भूमिका जाहीर होत नसल्याने या भागातील ग्रामस्थ आक्रमक झाले पूर्व भागाला पाणी द्या या एकमेव मागणीसाठी शनिवारी संख हरिभक्त हरिभक्तपरायन तुकाराम बाबा महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक पार पडली यावेळी संखाचे उपसरपंच शरद पवार गटाचे राष्ट्रवादीचे युवा नेते सुभाष पाटील भाजप युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष विजय पाटील शिवसेनेचे प्रवीण औरादी जत कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती दैगोंडा सोसायटीचे चेअरमन मैनुद्दीन जमादार ग्रामपंचायत सदस्य सत्याप्पा हडपत माजी सेवानिवृत्त शिक्षक आय एम बिराजदार पोलिस पाटील सुरेश पाटील डॉक्टर सागर पाटील माजी सैनिक अब्बास सय्यद सेवानिवृत्त मुख्याध्यापक आर व्ही फुटाणे राजेंद्र बगेरी सदाशिव पूजानी नरेंद्र कोळी बसगोंडा बिरादार तुकाराम जालगेरी सिद्धाप्पा बागेळी मनोहर पाटील संतोष बिरादार ओग्याप्पा कोळी सगोंडा बिरादार एसाप्पा बिराजदार गोंधळेवाडीचे रामदास भोसले डॉक्टर नामदेव कुंभार धानप्पा बिरादार अशोक पाटील यांची उपस्थिती होती यावेळी बोलताना संघचे उपसरपंच राष्ट्रवादीचे युवा नेते सुभाष पाटील म्हणाले हरिभक्त परायण तुकाराम बाबा यांची धडपड आपल्या भागाला पाणी मिळावी यासाठी सुरू आहे तुकाराम बाबांनी पाण्यासाठी संख ते मंत्रालय पाचशे किलोमीटर पायी दिंडे काढली आमचे नेते माजी मंत्री जयंत पाटील यांनी जतला पाणी उपलब्ध करून दिले बाबांचा हा लढा राजकारण विरहित लढा असून सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी केले भाजयू मोरचे जिल्हा उपाध्यक्ष विजय पाटील म्हणाले मैशालचे पाणी जत तालुक्यात आले पण संखला पाणी आलेलं नाही जोपर्यंत पाणी देत नाही तोपर्यंत प्रत्येक गावात रक्त घ्या पण पाणी द्या हे आंदोलन तुकाराम बाबा यांच्या नेतृत्वाखाली सुरू असून त्याला सर्वांनी बळ द्यावे असे आवाहन केले संख ते मुंबई पायी दिंडीत आपण बाबांसोबत होतो जसला पाणी मिळावे यासाठी बाबांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर बैठक झाली पाण्यासंदर्भात नकाशा दाखवून पाणी कसे येऊ शकते याची माहिती बाबांनी मुख्यमंत्र्यांना दिली बाबांचा पाण्यासाठीचा संघर्ष हा आपल्यासाठी सुरू आहे तेव्हा कॅन्डल मोर्चा पाणी परिषदेमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे असे आवाहन शिवसेनेचे प्रवीण औरादी यांनी केले यावेळी माजी सेवा निवृत्त शिक्षक आय एम बिराजदार म्हणाले स्वातंत्र्य मिळाल्यापासून आम्हाला पाणी मिळालं नाही पाण्यासाठीचा आमचा हा लढा आर या पार राहणार असल्याचे सांगितलं आहे माजी सैनिक अब्बास सय्यद सेवानिवृत्त मुख्याध्यापक आर व्ही फुटाणे यांनी मनोगत व्यक्त केले जर पूर्व भागातील पाण्यासाठीचा लढा तीव्र करण्याचा निर्धार संख येथील बैठकीत करण्यात आला बैठकीत पाणी परिषद मेळावा गावबंधक कॅन्डल मोर्चा येत्या निवडणुकीवर बहिष्कार मैशाळचे पाणी द्यावे अन्यथा कर्नाटकात जाण्याची परवानगी द्यावी अशी आक्रमक भूमिका सर्वांनी घेतली आहे बैठकीचा हा संदेश गावोगावी पोहोचवण्यासाठी येत्या सोमवारपासून पासष्ट गावात जनजागृती मोहीम व वीस फेब्रुवारीला संखमध्ये कॅन्डल मोर्चा एकवीस फेब्रुवारीला संखगाव बंद ठेवून पाणी परिषदेचे आयोजन करण्यात आलं आहे या पाणी परिषदेत पुढील लढ्याची रणनीती ठरणार आहे तेव्हा सर्वांनी पाणी परिषदेला उपस्थित राहावे असे आवाहन हरिभक्त परायण बाबा महाराज यांनी यावेळी केले आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद